अध्यक्ष महोदय, आजही महिला काही घरी आल्या आणि त्यांचं म्हणणं एवढं आहे की सुरुवातीला दोन महिन्याचे त्यांना पैसे आले, काही महिलांना एका दिवसा एका महिन्याचे पैसे आले आणि नंतर ते पैसे यायचे बंद झाले.
होऊ दे, होऊ दे, होऊ दे.
आपण चेक केलं, त्यांचं आधार कार्ड बँकेला लिंक आहे का आहे, पण काही माहितीच मिळत नाहीये.
नाही, हे संपूया आता.
असं सगळ्यांच्या बाबतीत नाहीये, काही महिलांच्या बाबतीत आहे.
काय घ्यायचंय?
तर माझी शासनाला विनंती आहे की महाराष्ट्रातल्या सगळ्या महिलांना, लाडक्या बहिणींना हे कळावं की ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येत नाहीयेत तर कुठली तरी अशी वेबसाईट असावी की ज्याच्यावर नाव टाकलं तर तिला पैसे येणार आहेत, न येणार आहेत, न येत आहेत तर काय कारण आहे, तिला तिचं कारण कळलं पाहिजे.
नंतर घ्या. पटलावर ठेवा, वितरित करू. त्यांना सांगा तसं.
कारण ती लाडकी बहीण आजही आशेवर आहे की मला दोन महिन्याचे पैसे मिळाले, पुढचे पैसे मला मिळणार की नाही मिळणार.
ठीक आहे, धन्यवाद.
त्यामुळे आपण सरकारला निर्देश द्यावेत की सरकारनं अशा स्वरूपाची वेबसाईट सुरू करावी.
माहितीबद्दल धन्यवाद.